नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार लेक लाडकी ही योजना, खास करून मुलींसाठी शासनाने सुरू केलेली अतिशय महत्त्वाची अशी योजना. मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि खास करून आजच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो आणि आपण लेक लाडकी या योजनेची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात मुलीच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने लेक लाडकी योजना 30 ऑक्टोबर 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या राज्यातील प्रत्येक मुलीला राज्य सरकारच्या माध्यमातून 1,01,000 रुपये देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, या लेक लाडकी योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत, हे अनुदान किती टप्प्यात दिले जाणार, कशा स्वरूपाने ही योजना राज्यामध्ये राबविल्या जाणार, या योजनेविषयी अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतील. या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात यापूर्वी माझी कन्या भाग्यश्री ही योजना राबविल्या जात होती. ही योजना सुधारित रूपाने राबविल्या जावी यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच योजनेला बंद करून राज्यात लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या प्रत्येक मुलीला राज्य सरकारच्या माध्यमातून 1,01,000 रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. यामध्ये पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक असलेल्या कुटुंबातील मुलींना हे अनुदान टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहे. यामध्ये पात्र मुलीला सुरुवातीला जन्म झाल्यानंतर तात्काळ 5,000 रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर मुलगी पहिलीच्या वर्गात गेल्यानंतर 6,000 रुपये, त्यानंतर मुलगी सहावीच्या वर्गात गेल्यानंतर 7,000 रुपये, तसेच मुलगी 11वीच्या वर्गात गेल्यानंतर 8,000 रुपये, त्यानंतर मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच 12वीच्या नंतर 75,000 रुपये अशा स्वरूपाने या लेक लाडकी योजनेचे अनुदान लाभार्थी मुलीच्या नावाने काढलेल्या तिच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. याप्रमाणे मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एकूण 1,01,000 रुपये या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, पिवळ्या व केशरी शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड असलेल्या कुटुंबातील मुलींना दिनांक 1 एप्रिल 2023 नंतर जन्म झालेल्या किंवा जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींसाठी ही योजना लागू असणार आहे. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास त्या एका मुलीसाठी देखील ही योजना लागू राहील. त्याचप्रमाणे पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करते वेळेस आई वडिलांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे या योजनेसाठी अनिवार्य राहणार आहे.
तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळ्या मुलींचा जन्म झाल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींसाठी या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. मात्र त्यानंतर आईवडिलांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे गरजेचे असणार आहे. मित्रांनो, हा संपूर्ण शासन निर्णय आपण पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये पुढे सांगितलेलं आहे की दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा मुलगा व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र या योजनेचा लाभ मिळू शकतो. परंतु यासाठी त्या कुटुंबाने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. तसेच या योजनेचा लाभ घेणारे कुटुंब महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे या योजनेच्या लाभासाठी तुमचे बँक खाते देखील असायला पाहिजे. तसेच उत्पन्नाच्या बाबतीमध्ये असे सांगितलेले आहे की लाभार्थी कुटुंबाचे संपूर्ण वर्षाचे उत्पन्न हे 1 लाखाच्या आत असावे. याप्रमाणे लेक लाडकी योजनेसाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून नियम व अटी सांगितलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, या योजनेसाठी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत, तर यामध्ये आपण सुरुवातीला पाहू शकता बर्थ सर्टिफिकेट म्हणजे त्या मुलीचा जन्म दाखला तुम्हाला यासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे तहसीलदाराचे एका वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. तसेच लाभार्थ्यांचे आधार कार्ड म्हणजे त्या मुलीचे आधार कार्ड असणे देखील गरजेचे आहे. त्यानंतर त्या मुलीचे नावाचे पासबुक देखील तुम्हाला काढावे लागेल. तसेच रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या योजनेच्या शेवटचा हप्ता लाभार्थी मुलीला मिळावा यासाठी तिचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजे मतदान यादीमध्ये तिला नाव समाविष्ट करणे देखील गरजेचे असणार आहे. त्यामुळे मतदानाचा पुरावा देखील 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या हप्त्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ हा टप्प्याटप्प्याने दिला जात असल्याने मुलगी ज्या वर्गात शिकत आहे त्या वर्गाचा बोनाफाईड किंवा TC प्रमाणपत्र पुरावा लाभाच्या टप्प्यानुसार त्या मुलीला आवश्यक लागणार आहे. त्याचप्रमाणे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र देखील त्या कुटुंबाला सादर करावं लागणार आहे. तसेच अंतिम लाभ मिळवण्यासाठी मुलीचा विवाह झालेला नसावा आणि यासाठी अविवाहित असल्याबाबतचं सेल्फ डिक्लेरेशन म्हणजेच स्वयंघोषणा प्रमाणपत्र देखील सादर करावे लागणार आहे. याप्रमाणे कागदपत्रे तुम्हाला लेक लाडकी या योजनेसाठी त्या मुलीला म्हणजेच त्या कुटुंबाला हे कागदपत्र लागणार आहे. त्यामुळे हे सर्व कागदपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. मित्रांनो, या योजनेची संपूर्ण प्रक्रिया पाहत असताना या योजनेसाठी अर्ज कुठे व कसा करावा हे पाहणे देखील महत्त्वाचे असणार आहे. मित्रांनो, लेक लाडकी या योजनेसाठी अर्ज करत असताना तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज सादर करावा लागणार आहे.
अंगणवाडी सेविकांकडेच तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. या अर्जाचा नमुना आपल्याला हवा असल्यास तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तो डाउनलोड करू शकता. अर्ज करत असताना तुम्ही पाहू शकता पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा याप्रमाणे तुम्हाला अर्ज सादर करावा लागणार आहे व त्याप्रमाणे तुमचं मागणी पत्र या अर्जाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्हाला सादर करावं लागणार आहे. हा अर्ज व मागणी पत्र व्यवस्थितपणे वाचून यावरील माहिती स्वच्छ व स्पष्टपणे लिहावी लागणार आहे व ही सर्व माहिती लिहून तुम्ही हा अर्ज अंगणवाडी सेविकाकडे सादर करू शकता. मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज जमा केल्यानंतर यावरील माहिती तपासली जाईल व त्यांच्या मार्फत पुढील प्रक्रिया केली जाणार आहे व लेक लाडकी या योजनेच्या टप्प्याटप्प्याने लाभ संबंधित कुटुंबाला दिला जाणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यात आता लेक लाडकी ही योजना कशा स्वरूपाने राबविल्या जाणार आहे, या योजनेसाठी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे आहेत किंवा या योजनेचा अर्ज कुठे करावा, एकंदरीत कार्यपद्धती या योजनेची कशी आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. खूप महत्त्वाची अशी ही योजना आहे, त्यामुळे तुमच्या इतर मित्रांना देखील या माहितीचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील लेक लाडकी या योजनेबद्दल माहिती होईल. मित्रांनो, लेक लाडकी या योजनेच्या माध्यमातून 1,01,000 रुपयाचं अनुदान त्या मुलीला मिळणार आहे. तर आपण या योजनेसाठी जर पात्र होत असाल तर या शासन निर्णयाप्रमाणे आपण सर्व माहिती पाहू शकता व या योजनेसाठी आपल्या नजीकच्या म्हणजेच आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, इतर मित्रांना शेअर करा व चॅनलवरती जर नवीनच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या योजनेसह उपयुक्त अशी माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न मी करत असतो. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.